आज आपण पालकाचे फुलके करणार आहोत. सर्वात आधी पालकाची पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, नीट करून घ्यायची आहेत आणि नंतर एका पातेल्यात खाली पाणी टाकून ही पालकाची पाने ब्लांच करून घ्यायची आहेत. पालक छान ब्लांच झालेला आहे. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करू आणि त्याचं मिश्रण करून घेऊ, त्याची पालक प्युरी तयार करून घेऊ. येथे मी 4 चमचे गव्हाचे पीठ म्हणजेच कणिक घेतलेली आहे. त्यात आता आपण थोडी हळद, आपल्या आवडीनुसार तिखट, थोडेसे जिरे, ही जिरे पूड, हे तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यात ही तयार झालेली पालकाची प्युरी टाकून घेऊन त्याचा एक छान डो तयार करून घेणार आहोत. आणि यात धने पावडरही टाकून घ्यायची आहे. आपली ही कणिक छान चुरून तयार आहे. बघा, असं छान मऊ पीठ आहे. आता आपण याचे पालकाचे फुलके किंवा पालकाची पुरी असं काही बनवू शकतो. आता छान हा असा कणकेचा एक उंडा घ्यायचा आहे आणि याची छान असे फुलका लाटून घ्यायचा आहे. याच्याकडे असं छान तेल सोडायचं थोडंसं. याला छान असं तव्यावर भाजून घ्यायचं आहे. आपला हा छान असा पालकाचा फुलका पराठा तयार झालेला आहे. त्यासोबत ही ग्रीन चटणी आहे आणि त्यावर मस्त असं गरम गरम तूप टाकलेलं आहे मी.